मिरजेत कोयत्याने हल्ले चालूच. इन्स्टाग्रामवर स्टोरी का बघतोस म्हणून एका युवकावर कोयता आणि चाकूने हल्ला, दोघांविरोधात मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मिरजेत कोयत्याचे हल्ले चालूच असल्याचं काही चित्र थांबत नाहीये. किरकोळ कारणावरून हल्ले होत आहेत. इन्स्टाग्रामवर स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून एका युवकावर चक्क कोयता आणि चाकूने हल्ला करण्यात आल्याची घटना घडली आहे. धीरेन उर्फ यश रवी पालेकर असं गंभीर जखमी झालेल्या युवकाचं नाव असून त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान धीरेनवर जीवघेणा हल्ला करणाऱ्या दोन संशयित आरोपी राजकुमार माने आणि सरफराज सय्यद यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे मिरजेत खळबळ माजली. काही महिन्यांपूर्वी मिरजेत कोयता गँग यांची दहशत बघायला मिळाली होती, तर आता किरकोळ कारणावरून दोन युवकांनी एकावर कोयता आणि चाकूने वार केल्याची गंभीर घटना घडलेली आहे. इन्स्टाग्रामवरील स्टोरी का बघतोस या क्षुल्लक कारणावरून युवकावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याचं मिरजेत खळबळ उडाली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.